जय हिंद मित्रांनो, बघा या प्रश्नाला कसं सोडवायचं आहे. याला एक शॉर्ट ट्रिक आहे. चौरसाच्या क्षेत्रफळामधून वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा करा, तुम्हाला रेखांकित चौरसाच्या क्षेत्रफळ मिळून जाईल. बघा कसं काढायचं आहे. सर्वप्रथम चौरसाचे क्षेत्रफळ काढून घ्या. चौरसाच्या क्षेत्रफळाचं वर सूत्र आहे बाजूचा वर्ग. चौरसाची बाजू दिली आहे चार सेंटीमीटर, चार सेंटीमीटर. बाजूचा वर्ग म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ असते. बाजू आहे चार सेंटीमीटर, चारचा वर्ग सोळा. आता याच्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढून घ्या. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग. पायची व्हॅल्यू आहे बावीस छेद सात. त्रिज्या आपल्याला माहीत नाही, परंतु इथे दिलेल्या प्रश्नामध्ये चौरसाची बाजू म्हणजे हे समान आहे. चौरसाची बाजू चार आहे, म्हणजेच या वर्तुळाचे व्यास, वर्तुळाचा व्यास हा चार सेंटीमीटर असेल आणि व्यासच्या अर्धे त्रिज्या असते, म्हणजेच व्यास जर चार असेल तर त्याचे अर्धे त्रिज्या होईल, म्हणजेच दोन. दोनचा वर्ग किती होईल? चार. बावीस छेद सहा, बावीस छेद सात गुणिला चार. याला सोडून घ्या. बावीस गुणिला चार अठ्ठ्याऐंशी भागीला सात. काटापिटी करा. सात एक सात, सात एक सात, सात दोन्ही चौदा पॉईंट साता पाचा पस्तीस आणि साती साती एकोणपन्नास, बारा पॉईंट सत्तावन्न हे वर्तुळाचे क्षेत्रफळ आले. आता चौरसाच्या क्षेत्रफळामधून वर्तुळाचे क्षेत्रफळ मायनस करा, रेखांकित चौरसाच्या क्षे भागाचे क्षेत्रफळ मिळेल बारा पाच सात शून्य आहेत. इथचा हात सहामधला हातचा एक घ्या, इथं होईल दहा. दहातून सात गेले तीन राहिले. इथून दहा झाले होते, एक इकडे गेल्यामुळं नऊ राहिले, नवातून पाच गेले चार राहिले. इथचा हात हातचा गेल्यामुळं इथं राहिले पाच, पाचातून दोन गेले तीन राहिले आणि एकातून एक गेला शून्य. आपलं रेखांकित भागाचे क्षेत्रफळ आहे तीन पॉईंट त्रेचाळीस, ऑप्शन क्रमांक दोन.